मित्रांनो, आज आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचा वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. हा वीक खूप इंटरेस्टिंग गेलेला होता, खूप उतार चढाव आपल्याला इथे पाहायला मिळाले होते, त्याबद्दल पण आपण डिस्कस करणारच आहे. पण आता तुम्हाला इथे दोन लाईनी पाहायला मिळत असतील मित्रांनो. तर आज पॉलिसी असल्या कारणाने आपण Telegram चॅनलला सांगितलं होतं अकरा वाजेनंतर मार्केट ज्या दिशेला जाईल त्या दिशेला आपल्याला एक trade पाहायला मिळेल. तर एक बढिया trade आपल्याला इथे पाहायला मिळाला होता आणि आपण हे ऑलरेडी मार्क करून सांगितलेलं होतं. त्यानुसार पहिल्या पंधरा मिनिटाच्या ब्रेकआउटवर पण trade त्याचंही टार्गेट हिट झालेलं होतं, हे देखील आपण सांगितलेलं होतं. टार्गेटसुद्धा दिलं होतं आणि कोणत्या लेवलच्या वरती एक ट्रेंड येऊ शकतो ते देखील सांगितलं होतं. Telegram चॅनलला सांगितलं होतं. मग आता Telegram चॅनलला आपण कॉल पुट देतो का? नाही मित्रांनो, आपण तिथे फक्त लेवल्स देतो की या लेवलच्या वरती मोमेंटम येण्याची शक्यता असते. तर लेवल्ससाठी आणि प्राइस ॲक्शन शिकायसाठी किंवा पॅटर्न शिकायसाठी तुम्ही जॉईन व्हायचं असेल तर जॉईन व्हा, अन्यथा कॉल पुटसाठी तिथे कोणीही जॉईन होऊ नका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अजून एक दुसरा मुद्दा Telegramच्या चॅनलच्या व्ह्युअर्ससाठी मित्रांनो, की आपण तिथे लेवलही देत असतो, पॅटर्नही देत असतो आणि स्ट्रॅटर्जीसुद्धा देत असतो. तर तुम्हाला त्यापैकी एकच पिक करायचं आहे, सगळं एकदम मिक्स करायचं नाही. मी गोष्टी प्रत्येक सांगायचा प्रयत्न याच्यासाठी करतो की ज्याची जी ट्रेडिंग स्टाईल आहे त्यानुसार तो ती ऑपरेट करू शकतो. आणि एंट्री झाल्यानंतर टार्गेटसाठी दिलेल्या लेवल तुम्ही पाहू शकतात आणि त्या लेवलही किती परफेक्ट वर्क करतात तुम्हाला ते सर्वांना माहितीच आहे जे तिथे जॉईंट आहे. चला आता आपण आपल्या मेन डिस्कशनकडे येऊ. पहिले पंधरा मिनिटाचा चार्ट लावून घेऊयात. आणि इथे हा पंधरा मिनिटाचा चार्ट लावल्यानंतर तुम्हाला असं दिसत असेल की हा जो ब्रुटल फॉल झालेला होता मित्रांनो काउंटिंगच्या दिवशी, तो पूर्णपणे इथे रिव्हर्सल झालेला आहे. आता हे नेहमी होतं का? तर नाही. तुम्ही कधी काउंटिंगच्या म्हणजे सोमवारचा आपला व्हिडिओ कधी तुम्ही पाहिला असेल तर तिच्यात आपण क्लिअर मेन्शन केलेलं होतं की कोणते ट्रिगर पॉईंट राहतील आणि बिलकुल त्या ट्रिगर पॉईंटला मार्केटने बढिया इथे रिॲक्ट केलेलं होतं. तो व्हिडिओ कधी तुम्ही पाहिला नसेल तर तो पाहू शकतात की आपण एक लेवल डिस्कस केली होती, ही लेवल की याच्या खाली कधी मार्केट आलं तर आपण इथे सेल करू. आणि पहिलीच कॅन्डल तिथूनच स्टार्ट झाली आणि खालच्या साईडला यायला लागले मित्रांनो. आणि ते का होणार होतं त्याचे कारण सांगितले होते आणि ते कारण आपल्याला टी व्हीवर पण दिसत होते त्या दिवशी. पण आता हे रिव्हर्सल आलंय. मग आता रिव्हर्सल आल्यानंतर आपण इथे कशा प्रकारे trade करू शकतो याच्यासाठी वन वीकची एक कॅन्डल पाहणार आहे पहिले. आता तुम्ही कधी वन वीकची कॅन्डल पाहिली मित्रांनो तर हा इथे पिन बार आहे, हॅमर आहे, पिन बार आहे. थोडक्यात काय इथे वीक खूप मोठी आहे आणि बॉडी खूप लहान बनलेली आहे. मग अशी कॅन्डल सहजासहजी बनत नाही आणि हिची रेंज खूप मोठी. महिला आपण कशा प्रकारे trade करणार आहे यासाठी आता आपण पंधरा मिनिटाच्या चार्ट पॅटर्नवर जाऊयात. तर या ठिकाणी मित्रांनो पंधरा मिनिटाच्या चार्ट पॅटर्नवर आल्यानंतर आता आपल्याला एक लेवल मिळालेली आहे लाईफ टाईम हायची. आता मार्केट येणारा पुढचा वीक सुद्धा न्यूज बेसवर राहणार आहे मित्रांनो.
म्हणजे कसं आहे ना, कोणतं कोणाला कोणतं मंत्रीपद मिळतं आहे, कारण हे कंबाईन झालेलं सरकार आहे. मग प्रत्येकाच्या डिमांड असतील, मग त्या डिमांड कधी मार्केटला आवडल्या तर मार्केट पॉझिटिव्ह राहील, डिमांड कधी मार्केटला नाही आवडल्या तर ते निगेटिव्ह होण्याची शक्यता आहे. आता महत्त्वाची खाती कोणाकोणाकडे जातात त्यानुसार हे मार्केट आता रिॲक्ट करणार आहे. म्हणून इथे प्राइस ॲक्शन सुद्धा काम करणार आहे, पण न्यूज बेस्ड मार्केट राहणार आहे, जसं की हे आपल्याला सर्व मार्केट पाहायला मिळालेलं होतं. मग आता कधी मार्केट याच्या वरती निघायला लागलं, तेवीस हजार तीनशेच्या स्टॉप लॉसने इथे बसेल. स्टॉप लॉस मी स्ट्रिक्टली ठेवणार आहे, कारण मी एवढा ब्रुटल फॉल पाहिलेला आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. स्टॉप लॉस ट्रिगर करून तुम्ही पोझिशन पलटवता आली तर तुम्हाला वर्षभराचं प्रॉफिट इथे गेन करता आलं असतं. पण कधी आपण आपल्याच पोझिशनला चिटकून राहिलो तर इथे आपल्याला लॉसही पाहायला मिळतो. तर स्टॉप लॉस आपला लहान असणार आहे आणि वरती जिथपर्यंत जाते तर ट्रेल करत राहायचं आहे, कारण वरती पूर्णपणे हे मोकळं आसमान आहे मित्रांनो. आता दुसरा सिनेरियो काय, मार्केट गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन झाल्यानंतर जसंही पंधरा मिनिटाचा लो ब्रेक होतो तर मी इथे trade ॲक्टिवेट करणार आहे. कुठपर्यंत गॅप फिल होईल तोपर्यंत. गॅप फिल झाल्यानंतर मी स्टॉप लॉस ट्रेल करून घेईल, नाही तर प्रॉफिट बुक करून घेईल. पुढचा सिनेरियो मित्रांनो, मार्केट कधी गॅप डाऊन ओपन झालं तर तेवीस हजारच्या आसपास कुठेही ओपन झालं, बावीस हजार नऊशे किंवा बावीस हजार नऊशे पन्नासच्या स्टॉप लॉसने आपण इथे बाईंग करू शकतो आणि परत मार्केट अप साईडला जाऊ शकतं. मार्केट कधी साईडवेज ओपन झालं तर ही जी रेंज आहे ही तुम्ही आखून घ्यायची. ह्या रेंजमध्येच मार्केट कधी ओपन झालं तर साईडवेज राहील, तर आपल्याला त्याचा वेट करायचा ब्रेकआउट होण्याचा. आता हे तर झालं ॲज पर प्राइस ॲक्शन की तेवीस हजारवर स्ट्रॉंग आपल्याला सपोर्ट पाहायला मिळतो आणि तेवीस हजार नंतर दर दोनशे पॉईंटवर एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे मित्रांनो. आता आपण ऑप्शन चेनला समजून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगता येते. मित्रांनो, इथे निफ्टीची नेक्स्ट एक्सपायरीची ऑप्शन चेन लावली आहे आणि आता यामध्ये सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट कधी तुम्ही पाहिली, मार्केट तेवीस हजार तीनशेला क्लोज झालेलं आहे, पण तेवीस हजारवरचे पोझिशन कॉल साईडचे आपण पाहिला तुम्ही, अजून कॉल साईडला खूप मोठ्या पोझिशन ओपन आहे. मग काय होणार आहे, जेव्हाही मार्केट डीप घेतंय ना तर ते ह्या पोझिशनमधनं निघतील आणि मार्केट परत वर जाताना आपल्याला दिसेल. तर हे लक्षात ठेवायचं आहे की डीप मिळाला तर आपल्याला इथे डीपमध्ये बाय करता येणार आहे. कारण काय, तेवीस हजारलाच कधी तुम्ही पुट साईडच्या पोझिशन पाहिल्या तर शुक्रवारी एक लाख चौऱ्याण्णव हजार नव्याने पोझिशन ॲड झालेल्या आणि टोटल दोन लाख बत्तीस हजार पोझिशन तिथे बनलेल्या आहे. म्हणजे तेवीस हजारचा एक स्ट्रॉंग सपोर्ट इथे बिल्डअप झालेला आहे आणि तेवीस हजारवर कॉल रायटर फसलेले, तर ते जेव्हाही त्यांना एक्झिटचा चान्स मिळेल तर ते तिथून एक्झिट होतील. आता तेवीस हजार तीनशेवर मार्केट आहे तर सर्वात पहिलं रजिस्ट्रेशन आपल्याला कुठे पाहायला मिळतंय मित्रांनो, की ते आहे तेवीस हजार तीनशेचा. तेवीस हजार तीनशेच्या वर कधी गेलं तर तेवीस हजार पाचशे, तोपर्यंत कोणतंही इथे मोठं रजिस्ट्रेशन आपल्याला दिसत नाही.
सपोर्ट कुठे? तेवीस हजार दोनशेवर आहे आणि तेवीस हजारवर सपोर्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणून डीप जेव्हा मिळेल तर तुम्ही इथे बाय करू शकता, पण न्यूजवर पण लक्ष ठेवायचं आहे. आता आपण बँक निफ्टीला पुढच्या वीकमध्ये कशा प्रकारे trade करू शकतो ते जाणून घेऊयात. मित्रांनो, इथे निफ्टीचा वन वीकचा चार्ट लावलेला आणि इथेही तुम्ही ही कॅन्डल पाहू शकता एका वीकची. इथेही हॅमर कॅन्डल टाईप आपल्याला दिसते, पण याला बॉडी मोठी आहे ॲज पर निफ्टीच्या पॅटर्ननुसार. तर मित्रांनो, इथे पंधरा मिनिटाचा चार्ट लावला आहे, पण आपण निफ्टीमध्ये पाहिलं होतं की निफ्टी त्या दिवसाच्या रेंजच्या आसपास पोचली, पण बँक निफ्टीकडे अजून पेस आहे, म्हणून bank nifty इथे वर जाऊ शकते. आर बी आयची पॉलिसी आली होती, त्यांनी काहीच चेंजेस केले नाही, तरीही मार्केट आज वरच्या साईडला गेलं नाही. तर ही जी रेंज आहे या रेंजमध्ये कधी मार्केट ओपन झालं म्हणजे bank nifty ओपन झाली तर ह्या रेंजला जोपर्यंत ब्रेक करत नाही वरच्या साईडला तोपर्यंत आपल्याला कोणताही बुलिश trade इथे घ्यायचा आणि पहिलं टार्गेट आपला त्या दिवसाचा हाय असणार आहे. बाय चान्स त्या हायजवळच कुठेतरी ओपन झालं आणि पंधरा मिनिटाचं ब्रेकआउट होताना दिसतंय तर तिथेही आपण trade इनिशिएट करू शकतो त्याच पंधरा मिनिटाच्या कॅन्डलचा stop loss. Gap down open झालं तरीही इथे आपण बाय करू शकतो मित्रांनो. एकोणपन्नास हजारच्या आसपास सुद्धा आपण या ठिकाणी बाईंग करू शकतो, कारण ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे. का बुलिश आहे ही गोष्ट लक्षात घ्या. सगळ्यांना माहिती होतं बीजेपी येणार आहे, पण त्यांना वाटत होतं बहुमतात येणार आहे, पण बहुमतात नाही आली, त्यामुळे मार्केट इथे पडताना दिसलं आपल्याला, बरोबर आहे. ती न्यूजचा इम्पॅक्ट निघून गेलेला आहे. एंड ऑफ डे मार्केटला काय वाटत होतं की बीजेपीचं सरकार बनेल, आता ते मिक्स सरकार का बनत असे ना, पण ते सरकार बनतंय, मग कुठे ना कुठे मार्केट आता पॉझिटिव्ह व्हायला लागलंय, कारण बीजेपी सरकारच्या रणनीती ह्या मार्केटला माहिती ते कशा प्रकारे डिसिजन घेतात. फक्त आता कसं आहे त्यामध्ये थोडासा चेंजेस होऊ शकतो, पण इतका मोठा काही चेंजेस होणार नाही अनलेस मोठमोठी खाती कधी त्यांनी सहयोगी पक्षांना दिली नाही तर सर्व मेजर खाती कधी त्यांनी त्यांच्याजवळ ठेवली तर आपल्याला इथे मार्केट बुलिशच राहताना दिसू शकतं. म्हणून सेलिंगची घाई करायची नाही आणि सेलही करायचं असेल तर लहान स्टॉप लॉसने इथे सेल करायचं आहे आणि न्यूजवर पण लक्ष ठेवायचं आहे. आता आपण ऑप्शन चेनला समजून घेऊ की ऑप्शन चेन आपल्याला काय सांगता येते. मित्रांनो, इथे बँक निफ्टीचे नेक्स्ट एक्सपायरीची ऑप्शन चेन लावली आहे आणि आता तुम्ही इथे पाहू शकतात की मार्केट जवळपास एकोणपन्नास आठशेच्या आसपास कुठेतरी क्लोज झालेला आहे. सर्वात पहिलं रजिस्टन्स पन्नास हजारवरच आहे, तिथे एक लाख पोझिशन आहे, पण चेंजिंग वाय म्हणजे शुक्रवारी त्यामध्ये काहीच पोझिशन ॲड झाला नाही, दहा हजारच पोझिशन ॲड झाला, त्या मायनर आहे मित्रांनो, कारण मार्केटला समजत नाही की ते कुठल्या दिशेला जाईल, कशा प्रकारे रिॲक्ट होईल, त्यामुळे ना इथे कोणीही पोझिशन बनवत नाही आहे. पण तुम्ही चेंजिंग वाय कधी बँक निफ्टीचा पाहिला तर हिच्यातनं ह्या पोझिशन ज्या मायनस होताना दिसत आहे, म्हणजे जेव्हाही डीप येतोय तेव्हा हिच्यातनं ज्यांनी कॉल राईट केलेले ते एक्झिट होत आहे. पण आपण कधी या ठिकाणी मित्रांनो सपोर्ट पाहायचा प्रयत्न केला तर ऑप्शन चेनमध्ये कुठेही आपल्याला स्ट्रॉंग सपोर्ट पाहायला मिळत नाही, तो डायरेक्ट आहे एकोणपन्नास हजारवर, त्यातल्या त्यात स्ट्रॉंग तिथे आहे सत्त्याण्णव हजार पोझिशन, म्हणजे नियर अबाउट एक लाखाच्या आसपास आहे, पण मध्ये कुठेही मोठी पोझिशन इथे बनलेली दिसत नाही. म्हणजे आता व्होलॅलिटी किती मोठी होऊ शकते, खाली एकोणपन्नास हजार आणि वरती पन्नास हजार या हजार पॉईंटमध्ये मार्केट ट्रॅव्हल करू शकतं. पन्नास हजारला ब्रेक केलं की अजून वरचे टार्गेट पाहायला मिळतील जे असतील पन्नास हजार पाचशे, आणि एक्कावन्न हजार. तर अशा प्रकारे मार्केट कुठे ओपन होतं त्यानुसार आपल्याला trade करायचा आहे. काही नवीन अपडेट असली तर आपण Telegram चॅनलला ती करूच. Telegramची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, पण लक्षात ठेवायचं तिथे कोणताही कॉल पुट दिले जात नाही. आणि व्हिडिओ कधी आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करायची आहे. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.